नमस्कार, SMR news चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत, डायमंड क्रॉसिंग म्हणजे नेमकं काय? रेल्वे प्रवासात अनेक गोष्टी आकर्षण ठरतात, त्यातीलच एक विशेष गोष्ट म्हणजे डायमंड क्रॉसिंग. हे रेल्वे ट्रॅक नेटवर्कमधील एक अनोखं आणि अत्यंत गुंतागुंतीचं पॉइंट आहे, जिथे चार वेगवेगळ्या दिशांचे ट्रॅक एकमेकांना छेदतात. हे अगदी रस्त्यावरील चौकासारखं असतं, जिथे उत्तर, दक्षिण, पूर्व आणि पश्चिमेकडून येणाऱ्या ट्रेन्स एका ठिकाणी भेटतात. या रचनेत ट्रॅक्सच्या ओव्हरलॅपमुळे तो भाग हिऱ्यासारखा दिसतो आणि त्यामुळे याला डायमंड क्रॉसिंग असं नाव दिलं गेलं आहे. भारतामध्ये नागपूर हे एकमेव ठिकाण मानलं जातं जिथे असं डायमंड क्रॉसिंग आहे. नागपूरचं हे क्रॉसिंग चारही दिशांनी कोलकाता, मुंबई, दिल्ली आणि चेन्नई या प्रमुख शहरांना जोडणाऱ्या रेल्वे मार्गांवर आहे. याची खासियत म्हणजे गोंधळ नाही, अपघात नाही. सिग्नलिंग सिस्टीम आणि नियोजनामुळे येथे अपघाताची शक्यता अत्यल्प आहे. अभियांत्रिकीचा चमत्कार. ही रचना म्हणजे रेल्वे अभियांत्रिकीचं उत्कृष्ट उदाहरण आहे. पर्यटकांचे आकर्षण. नागपूरच्या समृद्धी नगरजवळील हे डायमंड क्रॉसिंग पाहण्यासाठी देश विदेशातील पर्यटक आवर्जून भेट देतात. थोडक्यात, डायमंड क्रॉसिंग म्हणजे रेल्वेचा चार रस्ता चौक, जिथून अनेक ट्रेन्स वेगवेगळ्या दिशांना धाव घेतात. SMR news माहितीपूर्ण बातम्यांसाठी आपल्यासोबत सदैव.